आज केरळमधील आमचा सहावा दिवस आहे आणि आज आम्ही जाणार आहोत जगातील श्रीमंत मंदिर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री स्वामी पद्मनाभ मंदिराचे दर्शन घेण्यासाठी. त्यानंतर आम्ही जाणार आहोत poovar आयलँडमधील poovar backwater बोट सफारीसाठी. तिथे आम्ही बरेचसे पॉईंट पाहणार आहोत, तसेच गोल्डन सँड बीचसुद्धा पाहणार आहोत, जिथे poovar नदी ही समुद्राला मिळते. तर चला मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी दीप्ती, स्वागत आहे आपल्या सर्वांचं Dipti's house thingsमध्ये. कालचा आमचा केरळमधील पाचवा दिवस होता आणि आमचा तो पाचवा दिवस संपूर्ण प्रवासात गेला आणि आज आम्ही आलेलो आहोत कोवलमला. कोवलममधील हे आहे स्वागत रिसॉर्ट. हे रिसॉर्ट खूप भव्य प्रशस्त असं आहे. समोर बाहेरच्या बाजूला गार्डन आहे आणि नंतर मी तुम्हाला दाखवेन मागच्या बाजूला आहे स्विमिंग पूल आणि तिथेही छोटंसं एक गार्डन आहे. कोवलममध्ये आता आमचा दोन दिवसाचा मुक्काम असणार आहे. आमचा कालचा केरळमधील पाचवा दिवस हा प्रवासातच गेला, कारण ॲलेप्पी ते कोवलम हे सुमारे एकशे साठ किलोमीटरचं अंतर आहे आणि आम्हाला त्याच्यासाठी पाच ते सहा तास लागले. तसं म्हटलं तर साडेचार तासामध्ये आपण येऊ शकतो, पण वाटेमध्ये आम्ही जेवण केलं आणि काही ठिकाणी थांबलो, तर त्यामुळं आम्हाला उशीर झाला. तर आता इथं आमच्या बॅगा वगैरे आणून ठेवलेल्या आहेत रिसॉर्टमध्ये. लॉबी एरियासुद्धा खूप मोठा आहे. तर बसण्यासाठी इकडे सोफा वगैरे आहेत. आमच्या ग्रुपमधले सगळे बसलेले आहेत. अजून आम्हाला चावी भेटायची आहे आमच्या रूमची. केरळमधील आमच्या प्रवासातील ह्या सेवन डेज सिक्स नाईट्समधील आता हे आमच्या राहण्याचं शेवटचं रिसॉर्ट आहे. ह्या रिसॉर्टमध्ये आम्ही दोन दिवस मुक्काम करणार आहोत आणि मग आम्ही निघणार आहोत पुन्हा पुण्याला परत येण्यासाठी. तर केरळमध्ये आम्ही आत्तापर्यंतच्या दिवसामध्ये जिथेही राहिलो, म्हणजे मुन्नारमधील रिसॉर्ट फॉरेस्ट हेवन असू दे किंवा थेकडीमधील रिसॉर्ट कॅमल बॅक असू दे, तर तेही दोन्हीही रिसॉर्ट खूप चांगले होते. तिथे तेथील सर्व्हिसही खूप चांगली होती. तर ह्या रिसॉर्टमधून बघा, गॅलरीतून मागच्या बाजूने आम्हाला इथे समुद्राचा व्ह्यू दिसतो आहे आणि तुम्हाला दिसत असेल मोठी असा एक लाईट हाऊस आहे तिथं रेड आणि व्हाईट कलरचा. आणि मागच्या बाजूला बघा हे आहे स्विमिंग पूल आणि त्याच्या बाजूला आहे छोटंसं गार्डन. तर खूप छान रिसॉर्ट आहे. समुद्रकिनारा असल्यामुळे इथे नारळाची सुद्धा बरीचशी झाडे आहेत सभोवताली. तर चला मी तुम्हाला माग माझी या रिसॉर्टमधली रूम दाखवते. तर ज्या रिसॉर्टमध्ये आम्ही राहिलो आधीही तिथेही आम्हाला छान ट्रीट केलं गेलं, कुठेही गैरसोय नाही झाली. तर ही आहे माझी या रिसॉर्टमधली रूम. तर ही सुद्धा प्रशस्त आहे. इथे आहे लिव्हिंग एरिया, इकडे सोफा कम बेड आहे ठेवलेला आहे, टिपाई आहे आणि ही आहे बेडरूम. बेडरूमसुद्धा अगदी लक्झरियस आहे.
बेडरूममध्ये कबड आहे, ड्रेसिंग टेबल आहे आणि हॉलमधून ही आहे गॅलरी छोटीशी, तिथून आपल्याला समुद्राचा व्ह्यू दिसणार आहे. कोवलममधील हे स्वागत हॉलिडे रिसॉर्ट समुद्रकिनाऱ्यापासून अगदी जवळ आहे, अगदी वॉकिंग डिस्टन्सवरती आहे. समुद्रकिनाऱ्यावर जाण्यासाठी आम्हाला पाच ते सात मिनटं लागतात. बाथरूमसुद्धा खूप प्रशस्त आहे. बाथरूममध्ये वॉश बेसिन आहे आणि मोठा मिरर आहे आणि बाथरूम जे आहे ते पूर्ण काचेचं आहे. दुसऱ्या दिवशी पहाटे आम्ही लवकर उठून आंघोळ वगैरे केली आणि आम्ही निघालेलो आहोत तिरुवनंतपुरमला. तिरुवनंतपुरमला त्रिवेंद्रम असं सुद्धा म्हटलं जातं आणि तिरुवनंतपुरममध्ये आम्ही पाहणार आहोत जगातील सर्वात श्रीमंत मंदिर म्हणून ओळखले जाणारे श्री स्वामी पद्मनाभम मंदिराचे दर्शन घेण्यासाठी. तर पहाटे असल्यामुळे रस्त्यावरती गर्दीही नव्हती आणि आमचा प्रवासही लवकर झाला. म्हणजे कोवलम ते तिरुवनंतपुरम हे सुमारे अठरा ते वीस किलोमीटरचं अंतर आहे आणि आम्ही अर्धा तासामध्ये तिरुवनंतपुरमला पोचलो. तर सकाळी खूप छान फ्रेश वाटत होतं. सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करून देवदर्शनाला निघालो होतो. साडेपाचला आम्ही घरातून निघालो होतो, कारण आमच्या ड्रायव्हरनी आम्हाला सांगितलं की तुम्ही लवकर निघालात तर तुम्हाला देवदर्शन चांगलं होईल, कारण शबरीमाला इथून स्वामी अय्यप्पन मंदिराचे दर्शन घेऊन येणारे भक्त लोकसुद्धा इथे पद्मनाभ स्वामींचे दर्शन घेण्यासाठी येतात आणि त्यामुळे मग खूप गर्दी होते आणि मग आम्हाला दर्शनासाठी मोठ्या रांगेमध्ये उभं राहावं लागलं असतं, खूप वेळ उभं राहावं लागलं असतं आणि आम्ही पुढचे जे पॉईंट्स बघणार होतो, ज्या ठिकाणी जाणार होतो तिथे पण उशीर झाला असता. त्यामुळे आम्ही सर्वजण लवकर उठलो आणि साडेपाचच्या सुमारास निघालो. तर हे आहे जगातील सर्वात श्रीमंत मंदिर म्हणून ओळखले जाणारे श्री पद्मनाभन मंदिर. तर इथे ड्रेस कोड असतो. जेंट्सला अगदी जेंट्स असू दे किंवा महिला असू देत, सोवळ्यानी जावं लागतं. जेंट्सला शर्ट पॅन्ट वगैरे काहीच चालत नाही, तर लुंगी आणि उपरणं घ्यावं लागतं. तसेच इथे आपले कपडे, पर्स, बॅग्स, मोबाईल्स, जे इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत ते सुद्धा आपण इथे जमा करावं लागतं आपल्याला. त्यासाठी काउंटर आहे, त्यासाठी चार्जेस आहेत, प्रत्येकाचे चार्जेस वेगवेगळे आहेत, कपड्यांचे वेगळे, बॅगचे वेगळे. तर आमचं दर्शन घ घेऊन आल्यानंतर मी हा व्हिडिओ शूट करत आहे. तर बघा आता गर्दी हळूहळू वाढतच चाललेली आहे. शबरीमाला इथून स्वामी अय्यप्पन मंदिरातून दर्शन घेऊन आलेले हे भक्त लोक आहेत, ज्यांनी काळी लुंगी घातलेली आहे आणि काळं उपरणं घेतलेलं आहे.
स्वामी पद्मनाभन मंदिर हे खूप सुंदर भव्य असं मंदिर आहे. या मंदिरामध्ये भगवान विष्णूंची गर्भगृहामध्ये मूर्ती आहे, जी की शयन मुद्रेमध्ये आहे. ती मूर्ती आपल्याला तीन दरवाजातून स्पष्टपणे दिसते. म्हणजे पहिल्या दरवाजातून आपल्याला भगवान विष्णूंचा चेहरा आणि पाच फडीचा नाग, तसेच त्यांच्या उजवा हात जो खाली शिवलिंग आहे त्या शिवलिंगाला स्पर्श करताना दिसतो. तर मधल्या दरवाजातून भगवान विष्णूंचे पोट दिसते, त्याच्यावरती कमल फूल उमललेले आहे आणि त्याच्यावरती भगवान ब्रह्म हे बसलेले आहे. तर तिसऱ्या दरवाजातून आपल्याला भगवान विष्णूंचे पायाचे दर्शन होते. म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश्वर असे तिन्ही देव आपल्याला इथे दिसतात. मंदिराच्या बाहेर आवारामध्ये केरळा जे त्यांचं ट्रॅडिशनल कपडे आहेत, व्हाईट कलरचा आणि गोल्डन कलरचे काठ असलेली जी साडी किंवा ड्रेसेस असतील ते सुद्धा आपल्याला मिळतात. तसेच येथील लोकल शोच्या वस्तूसुद्धा आपल्याला मिळतात. मी सुद्धा केरला साडी घातली होती आणि हा फोटो स्वामी पद्मनाभ मंदिराच्या बाहेर काढलेला आहे. आमच्या ग्रुपमधील आम्ही लेडीजनी ठरवलं होतं की व्हाईट कलरच्या साड्या घालायच्या. स्वामी पद्मनाभन मंदिराचे दर्शन घेतल्यानंतर पुन्हा आम्ही रिसॉर्ट स्वागतला आलो आणि तिथे आम्ही नाश्ता केला. नाश्त्यामध्ये इडली, डोसा होता, चटणी, सांबर वगैरे होतं, तसंच रोस्ट केलेले ब्रेड होते, कलिंगडाचा ज्यूस होता, फ्रूट्समध्ये होते पायनॅपल, बनाना. नाश्ता झाल्यानंतर आम्ही निघणार आहोत poovar आयलँडमधील poovar बॅकवॉटरमधील बोट सफारीसाठी.
कैमल राइड कुछ करेगा तो सौ रुपया उधर चार्ज होता है।
अच्छा, ओके, हाँ.
उसके बाद नदी का सागर का संगम, इधर से बैक वाटर शुरू होता है, अरब सागर एंड नेयार रिवर. रास्ता में फ्लोटिंग हाउस रेस्टोरेंट है, आपका चाय, कॉफी, स्नैक्स, लंच कुछ चाहिए तो हम ड्रॉप करेगा. उसके बाद एलिफेंट रॉक सेम हाथी का पत्थर होता है, फोटो इधर साइड करेगा, इधर से फोटो करेगा. उसके बाद फ्लोटिंग कॉटेज है, अप एंड डाउन सिस्टम पूरा जर्मन टेक्नोलॉजी. फिर तो mother Mary statue, last Poovar island है, पूरा चक्कर मार के वापस आए. दो घंटे का प्रोग्राम है. अगर बीच ज्यादा टाइम स्पेंड करेगा तो तीन घंटा हो जाएगा. ऐसा एक ही बोट का सेवन थाउजेंड फाइव हंड्रेड, साढ़े सात हजार रुपये.
अच्छा.
ये दोनों के तीनों के लिए.
बॅकवॉटरमधील बोट सफारीचे त्यांनी चार्जेस आम्हाला एका बोटीचे साडेसात हजार रुपये सांगितले, पण आम्ही बार्गेनिंग केली आणि चार हजार रुपयेमध्ये एक बोट फायनल केली. तर त्यांनी आम्हाला हे पण सांगितलं की तुम्ही इथे कोणकोणते पॉईंट बघू शकता. तसंच ते आम्हाला इथे दोन तास या बोटीने बॅकवॉटरमध्ये फिरवणार आहेत. म्हणजे जे poovar आयलँड आहे त्याच्या सभोवतीने आपण या बोटीने फिरू शकतो. तर हा खूप भारी अनुभव होता आमच्यासाठी. जाताना बॅकवॉटरमध्ये एका ठिकाणी नारळ पाणीसुद्धा विकत होते, तिथे आपण नारळ पाणीसुद्धा पिऊ शकतो. तर हे बघा, जे आपण बॅकवॉटरमधून चाललेलो आहोत त्याच्या दोन्ही बाजूला घनदाट झाडे आहेत जंगलासारखी अगदी, आणि ती झाडांची फांदे जे आहेत ते पूर्णपणे पाण्यावरती झुकलेले आहेत.
आणि काही ठिकाणी तर एवढा अरुंद रस्ता आहे की एकच बोट जाऊ शकते आणि जाताना ती जी झुकलेले झाडांच्या फांद्या असतात ते सुद्धा आप आपल्याला लागतात. तर खूप भारी वाटते, असं जंगलातून गेल्यासारखं वाटते. ॲनाकोंडा पिक्चरमधील जो सीन आहे ॲमेझॉन खोऱ्यातला दाखवलेला आहे त्याच पद्धतीनं वाटते. इथे आम्हाला पाण्यामध्ये असलेले सापसुद्धा बघायला मिळाले. हे बघा, फॉरेनरसुद्धा आलेले आहेत आणि वेगवेगळे पक्षी बघायला मिळाले. तर हे जे आहे झाड, हे आंब्यासारखं फळ लागतं ह्याला, पण ते विषारी असतं खूप. म्हणजे माणसाने जर ते खाल्लं तर माणूस मरू शकतो, एवढं विषारी फळ असतं. तर इथं बघा, ह्या झाडावरती खूप बगळे बसलेले आहेत. आम्हाला किंगफिशर दिसलेला आहे, गरुड दिसलेला आहे, तसेच स्नेक बर्ड दिसलेला आहे, रॉबिन पक्षी दिसलेला आहे. तर हे आहे, आता आपण पोचतोय गोल्डन सँड बीचकडे. आता इथे जी poovar नदी आहे ती इथे अरबी समुद्राला मिळते. हे बघा, खूप सुंदर असं हे गोल्डन सँड बीच आहे. अगदी गोल्डन रेती आहे ह्या बीचवरील. आणि ही जी रेती आहे ती उन्हामध्ये चमकते, म्हणजे काहीतरी स्फटिक कण वगैरे असतील, पण खूप छान वा छान वाटते की असं उन्हामध्ये अगदी सोनेरी रंगामध्ये ही रेती चमकते. तर सगळ्या बोटी लावलेल्या आहेत एका बाजूला किनाऱ्यावरती बॅकवॉटरच्या. आणि हे बघा, हे समोर आहे अरबी समुद्र. तर हा समुद्रसुद्धा खूप सुंदर आहे, अगदी हिरवं निळं असं पाणी आहे. पण हा किनारा जो आहे समुद्र किनारा, तो धोकादायक आहे. म्हणजे तो असा उथळ आहे, असा समुद्र सपाटी जशी असते तशी नाही आहे. कारण जर माणूस खाली उतरला तर तो लाटासोबत आतमध्ये जाऊ शकतो, असा हा समुद्र किनारा आहे. त्यामुळे ते आतमध्ये कोणी जाऊ शकत नाहीत. आणि दुसऱ्या बाजूला हे तर ओपन आहे, पण दुसऱ्या बाजूला बॅरिगेट्स लावलेले आहेत की पाण्यामध्ये या किनाऱ्यावरती कोणी जाऊ नये म्हणून. तर आता मोबाईलमधून एवढं दिसत नाही आहे खूप, पण प्रत्यक्ष बघितल्यानंतर दिसतंय की खूप असं उथळ आहे, घसरती आहे ह्या किनाऱ्यावरती. तर गोल्डन सँड बीच बघून झाल्यानंतर आम्ही पुन्हा आमचा बोटीचा प्रवास सुरू झाला. तर हे आहे एलिफंट पॉईंट. हा जो दगड आहे तो हत्तीच्या आकारासारखा दगड आहे, त्यामुळे त्याला एलिफंट पॉईंट म्हणतात. आणि हे बघा, हे पाण्यामध्ये टेंट हाऊससारखे रूम्स आहेत. ते क्लब महिंद्रा यांचं रिसॉर्ट आहे. poovar बॅकवॉटरवरती हे रो हाऊस बांधलेले आहेत. हा आहे poovar आयलँडवरील सेंट मेरी यांचा स्टॅच्यू. तर आम्ही काही तो जवळून बघायला गेलो नाहीत, बोटीतूनच तो स्टॅच्यू बघितला आणि पुढे निघालो. हा बघा बदक काळा कलरचा पडलेल्या नारळाच्या झाडाच्या बुंद्यावरती बसलेला आहे. आपल्याला इथं खूप वेगवेगळे पक्षी बघायला मिळतात की ज्यांची नावेसुद्धा आपल्याला माहीत नाहीत. तर खूप भारी अनुभव होता हा. दोन्ही बाजूला घनदाट जंगल, झाडी आणि असं पाण्यातून जाणं म्हणजे. तर ते गाईड आम्हाला सांगत होते, हा बघा हा पक्षी आहे, इकडं हे आहे. तर हे बघा हा पक्षी, याचं नावसुद्धा माहिती नाही आहे आपल्याला. तर झाडांची सुद्धा ती माहिती देत होते, कोणकोणती झाडं विषारी आहेत.
तर खूप भारी होता हा अनुभव. आता इथून बॅकवॉटर सफारी झाल्यानंतर आम्ही जाणार आहोत Azhimala. तिथे आपण पाहणार आहोत शंकराची भव्य अशी मूर्ती. तर हे बघा, आम्ही पोचलेलो आहोत Azhimala इथे आणि ह्या समोर दिसतोय निळाशार समुद्र. ह्या समुद्र किनाऱ्यालगतच जटाधारी शंकराची अठ्ठावन्न फूट उंच अशी भव्य दगडामध्ये कोरलेली मूर्ती आहे आणि ही मूर्ती बनवण्यासाठी सात वर्षे लागलेली आहेत. तर एकोणतीस वर्षीय जो मूर्तिकार आहे देवधादन म्हणून, त्याने ही मूर्ती बनवलेली आहे. तर खूप सुंदर रेखीव अशी मूर्ती आहे आणि ह्या शंकराच्या जटा ह्या वाराने उडतायत असं दाखवलेलं आहे आणि जटामधून गंगा अवतरली आहे, त्यामुळे ह्या मूर्तीला गंगाधरेश्वर सुद्धा म्हटले जाते. आणि शंकराने गळ्यामध्ये दानवांच्या कवट्यांची माळ घातलेली आहे असं रेखाटलेलं आहे. तर खूप सुंदर रेखीव असं ही मूर्ती आहे. Azhimala shiva temple पाहिल्यानंतर आम्ही पुन्हा कोवलमला आलोत आणि रिसॉर्टवरती जाऊन फ्रेश झालोत आणि संध्याकाळी अगदी वॉकिंग डिस्टन्सवर असलेल्या hawah beach येथे आलो. तर हा बीचसुद्धा खूप सुंदर स्वच्छ असा आहे. इथे सुद्धा भरपूर ॲक्टिव्हिटीज होत्या, म्हणजे बनाना राईड्स होत्या, पॅराशूट राईड होते, पण आम्ही कोणतीही राईड केली नाही. अशा या समुद्राच्या खळखळणाऱ्या लाटांमध्ये बसून भिजण्याचा आनंद घेतला. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. उद्या आम्ही जाणार आहोत त्रिवेंद्रमला. तेथील सुचेंद्रम मंदिरामध्ये विराजमान असलेल्या भगवान ब्रह्मा विष्णू महेश्वर यांच्या दर्शनासाठी, तसेच कन्याकुमारीतील स्वामी विवेकानंद मेमोरियलला सुद्धा भेट देणार आहोत. तर उद्याचा व्हिडिओसुद्धा नक्की पहा.